नमस्कार मित्रांनो, मी प्रतिभा आपल्या Maha sarkari Yojana या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन आलेलो आहोत, ते म्हणजे शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची योजना, ती म्हणजे Krushi Samruddhi Yojana. ही जी योजना आहे ती 5000 कोटी रुपयांची योजना असणार आहे. दरवर्षी 5000 कोटी एवढा जो निधी आहे तो या योजनेसाठी असणार आहे. तर ही योजना नेमकी काय आहे, यामध्ये कोणकोणते घटक असणार आहेत, म्हणजेच कोणकोणत्या योजना राबवल्या जाणार आहेत, कोणते शेतकरी या ठिकाणी अर्ज करू शकणार आहेत, यासंबंधीची सविस्तर संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं. तर राज्य सरकारकडून कृषी क्षेत्रासाठी एक मोठा आणि महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. सन 2025-26 पासून Krushi Samruddhi Yojana राबवण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर या योजनेमध्ये कोणत्या योजना असणार आहेत आणि कोण लाभ घेऊ शकणार आहेत ते आपण सविस्तरपणे जाणून घेऊयात. तर कृषी समृद्धी योजनेअंतर्गत जे वेगवेगळे घटक असणार आहेत, म्हणजेच जे योजना असणार आहेत त्या नेमक्या कोणकोणत्या असणार आहेत. तर पहिली योजना आहे ती म्हणजे कृषी यांत्रिकीकरण. तर यामध्ये विविध जी शेतीसाठीची उपयोगी यंत्र असतात ती दिली जाणार आहेत. त्याचप्रमाणे भाडेतत्वावर कृषी अवजारे उपलब्ध करून दिली जाणार आहेत. एकात्मिक कीड नियंत्रण व अन्नद्रव्य व्यवस्थापन, प्लास्टिक अस्तरीकरण, शेततळे उभारणी, मृदा परीक्षण प्रयोगशाळा उभारणी, शेतीसाठी ड्रोन उपलब्ध करून देणे, जैविक निविष्ठा निर्मिती केंद्र उभारणे इत्यादी ज्या आहेत त्या ह्या ज्या आहेत त्या योजना असणार आहेत. तर कृषी समृद्धी योजनेअंतर्गत तुम्हाला या सर्व घटकांचा त्या ठिकाणी लाभ घेता येणार आहे आणि जी तुमची शेती आहे ती अधिक आधुनिक आणि सक्षम करता येणार आहे. तर या योजनेअंतर्गत कोण लाभ घेऊ शकतं, तर वैयक्तिक शेतकरी, त्याचप्रमाणे शेतकरी उत्पादक कंपनी, शेतकऱ्यांचे गट, त्याचप्रमाणे जे सहकारी संस्था या ठिकाणी अर्ज करून या योजनेअंतर्गत लाभ घेऊ शकणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ही योजना तुमच्या शेतीत बदल घडवून आणू शकते, तुमच्या उत्पादनात वाढ, खर्चात बचत आणि आधुनिक शेतीसाठी ही एक मोठी योजना असणार आहे. जर या योजनेबद्दल तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर आपल्या या व्हिडिओला तुम्हाला लाईक करायचं आहे आणि इथपर्यंत व्हिडिओ पाहिलेला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि ही जी माहिती आहे तुमच्या इतर शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवायला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद.